झालं गिरायक? गिरायक झालं का?
बोला की.
गिरायक झालं? तुम्हाला किती वेळा सांगितलं बंद करायला?
बंद आहे ना.
आपली याला तक्रार येत्या, सांगितलं की नाही तुम्हाला सांगायचं? हा, तुम्हाला रितसर आणि तीन वेळा नोटीस दिली तरी सुद्धा तुम्ही ऐकत नाही म्हणल्यावर मग अवघड.
होय. नाही नाही, बंदच आहे आता. आता फक्त आहे.
अहो इथं महिलांचा इतका त्रास होतोय, तुम्ही त्याच्यावर अजिबात ही करत नाही.
नाही.
काढा बाहेर, बाहेर काढा. हाय काय, हाय काय?
नाही नाही, काय नाही. आता निघाले जेवायला.
नाही, थांबा जरा, जरा थांबा, थांबा जरा, दोन मिनिट या बाहेर.
काय काय टेन्शन नाही.
दोन मिनिटं थांबा, दोन मिनिटं फक्त थांबा. किती फोटो काढ बाहेर. या की बंद व्हायला लागलंय ते बॉक्स उलगाडून फोटो काढ. उघड. तुला काही पैसे देतात काय? हा, फोटो काढ. तिथंच काढ की भरलेलं वर बाटली ठेव. हा, काढ फोटो.
व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
हम्म?
या ते करतो मॅडम बंद, चल करतो त्याला पाक बंद करतो, टेन्शन घेऊ नका. पुन्हा तुम्हाला यायला यायला पण लावत
थांबा की याला तुम्ही लावताय सारखं.
नाही, लावणार पुन्हा लावणार नाही, शपथ यायला लावत नाही तुम्हाला.
दोन मग ते गोळ्या असत्या, कसं बंद बॉक्स आहे ते काढू येतंय का नाही आता?
बंद करून टाका. एक सेकंद, एक सेकंद.
अत्याधुनिक आणि सर्व सोयी सुविधांयुक्त रुग्णांच्या आरोग्याची काळजी घेणारं आपलं हॉस्पिटल लक्ष्मी नारायण हॉस्पिटल. संपर्क शून्य तेवीस बेचाळीस बावीस सत्तावन्न पंचाहत्तर.